योगेश मोबाईल शॉपिंग ऑनलाईन पेक्षा स्वस्त दरात मोबाईल उपलब्ध महा एक्सचेंज ऑफर जुना फोन द्या आणि नवीन फोन घ्या प्रत्येक स्मार्टफोन च्या खरेदीवर हम खास गिफ्ट फ्री एक रुपया भरा आणि मोबाईल घ्या आमचा पत्ता योगेश मोबाईल शॉपिंग वर्धम तिठा पान बाजार कुडाळ संपर्क ब्याऐंशी पंच्याहत्तर त्रेसष्ट चौदा चोवेचाळीस काल सिंधुदुर्गामध्ये जो वैभव नायकांनी टेंडरसाठी राडा केला त्यालाच धरून काही गोष्टी आपल्याला सांगणं गरजेचं आहे एक म्हणजे वैभव नायक असे टेंडरसाठी का वागतात टेंडर हा त्यांचा वीक पॉईंट आहे का किंवा आहे हे आम्हाला माहिती आहे पण कुठल्या लेवलचा वीक पॉईंट आहे तुम्हाला काही थोडक्यात माहिती मी देणार आहे आपण जेव्हा वैभव नायकांच्या बद्दल बोलतो तर वैभव नाईक हे शिकले कुठे तर वैभव नाईक शिकले हे यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ कोल्हापूर त्या विद्यापीठामध्ये रोज जायची गरज नाही रोज क्लासेसला जायची गरज नाही रविवार टू रविवार क्लासेस असतात आणि रविवारी नाही गेलं तरी चालेल कारण का हे सगळे तेव्हा काँग्रेसमध्ये होते काँग्रेसची सर सर सरकार होतं सत्ता होती तर हे आपल्या त्या सगळ्या पॉवरला मिसयूज करून रविवारी जायचे काय नाही आणि ते पास झाले त्या विद्यापीठातून तिथे रोज क्लासेस नसतात गेलं गेलं नाही गेलं तरी चालेल अशा विद्यापीठातून हे आमदार वैभव नायक पास झाले तिथे त्यांची भेट झाली ढाके नावाच्या एका व्यक्तीशी त्यांचा मित्र आणि ढाकेनंतर सिंधुदुर्गाच्या ठेकेदारीमध्ये उतरला मोठमोठी टेंडर घ्यायला लागला घ्यायला लागला म्हणण्यापेक्षा वैभव आमदार झाल्यानंतर त्यांना सगळ्या सगळ्या मोठमोठ्या टेंडरमध्ये त्यांना मॅनेज करून आणलं त्यांना मॅनेज करून मॅनेज करून कामं दिली आणि अशी ढाके नावाच्या एका कॉन्ट्रॅक्टरची सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एंट्री झाली हे फक्त तुम्हाला एका कॉन्ट्रॅक्टरचं सांगतो असे अनेक कॉन्ट्रॅक्टर आहेत ते ज्या दिवशी मला वैभव नाईक खुलासा करायला सांगतील मी शंभर टक्के करेन हे करत असताना करोडोची कामं ही ढाके नावाच्या व्यक्तीला ते देऊ लागले त्याच्यातून कमिशन मिळू लागलं ला, त्याच्यातून पैसे कमवायला लागले तुम्हाला दुसऱ्या बाजूचं सांगतो वैभव नाईक यांची काम करायची पद्धत ही कशी आहे दोनच उदाहरणं तुम्हाला सांगतो पिंगुळीमध्ये पिंगुळी गावामध्ये त्यांच्याच मतदारसंघात एक विहिरीचं काम होतं जिथे आमदार फंड वैभव नायकांनीच दिला आहे स्वतःच्या फंडातून आणि तक्रार पण स्वतःच्या लेटरडवर वैभव नायकांनीच केली आहे का कारण का तिकडच्या ठेकेदारांनी त्यांना पैसे दिले नाहीत म्हणून स्वतःच्याच आमदार फंडावर तक्रार करणारा महाराष्ट्रामध्ये हा एकमेव आमदार असेल ज्यांनी स्वतःच्याच फंडावर आक्षेप घेतला स्वतःच पेमेंट थांबवायला लावलं स्व ते काम अजूनपर्यंत अर्धवट आहे हा विचित्र प्रकार आहे म्हणजे विचार करण्याच्या पलीकडे आहे की असेही असतात दुसरं उदाहरण मालवणमध्ये मा पतन विभाग विभागाचं एक काम आहे जिओ ट्यूबचं होतं म्हणजे साधारण दोन कोटीच्या आसपासचं ते काम होतं आणि रायगडचा एक कॉन्ट्रॅक्टर धरला त्याला त्याच्याकडून चाळीस लाख रुपये घेतले निकृष्ट दर्जाचं काम ते निघालं ते वाहून गेल जिओ ट्यूब आता नाही तुम्हाला साधा रब्बरसुद्धा भेटणार नाही तिकडे किनारपट्टीवर जिओ ट्यूबचा मग सोलापुरातून एक कॉन्ट्रॅक्टर आणला त्याच्याकडून तीस लाख रुपये घेतले असं करून दोन कॉन्ट्रॅक्टरमध्ये लावून दिली आणि दोघांकडून पैसे घेतले साधारण दोन कोटीच्या कामासाठी आमदारांनी सत्तर लाख रुपये घेतले अच्छा हे मी सांगत नाही आहे तुम्ही कधी माहितीच्या अधिकारात कोणी तुम्ही अर्ज करा आणि ही माहिती हे काय माझ्याकडून काय आकाशातून पडलेली माहिती नाही ही सगळी डॉक्युमेंटेड माहिती आहे माहितीच्या अधिकारात मिळणारी माहिती आहे कोण रायगडचा कॉन्ट्रॅक्टर तुम्हाला माहिती पडेल माहितीच्या माहिती अधिकारामध्ये सगळं आता काही लपलेलं नाही जवळपास सत्तर लाख रुपये ह्या दोन कॉन्ट्रॅक्टरकडून घेतले जिओ ट्यूब ती नाहीच ते सगळं वाहून गेलं समुद्रामध्ये मला सांगा जर अशा दर्जाची कामं जर होत राहिली कसला डेव्हलपमेंट आणि कसलं काय आपण घेऊन बसलो आहे पर्यटन आणि कसलं काय आपल्याला विचार करण्यासारखी गोष्ट आहे साधारण राज्य सरकारच्या बजेटमधून जे काय शंभर कोटी दीडशे कोटी ज्या काही गोष्टींची जी काय सार्वजनिक बांधकामामध्ये ज्या काही ये हेडखाली येत असतील पैसे सगळे मॅनेज करून द्यायचं काम हे वैभव नाईक अनेक वर्षांपासून करतायत त्यांच्या आमदारकीच्या कार्यकाळात करतायत पंतप्रधान ग्रामसडक योजनेमधली जी काय पन्नास पंचावन्न कोटी रुपये वर्षाला येतात ती मॅनेज करून दिली जात आहेत हे स्वतः कामं घेत आहेत नाईक कुटुंब सागरी महामार्गाचा एक टप्पा नाईक कुटुंबाचा आहे तिथे निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे हे सगळं मॅनेज करता करता ही दहा वर्ष गेली आणि म्हणून कुडाळ मालवण मतदारसंघ हा ओसाड पडला आणि काल जसे ते वागले हे का एका दिवसाचा तो विषय नव्हता त्यांचं सगळं जे काय अस्तित्व आहे ना त्या ठेकेदारीवर आहे ठेकेदारी संपली की त्यांचं अस्तित्व संपलं ही त्यांच्यामध्ये भीती असल्यामुळे कालचा प्रकार घडला आणि असे प्रकार अनेक वेळा घडतात रत्नागिरीत घडतात सिंधुदुर्गात घडतात कारण का सगळे नेक्सस आहे सगळ्याच पक्षांनी लोक आहेत त्याच्यात मी कोणाचंही समर्थन करणार नाही तुम्ही करा ठेकेदार वाईट नाही पण निकृष्ट दर्जाचा जो ठेकेदार वाईट काम करतो मला आक्षेप त्या ठेकेदारांवर हो आहे आणि आमदारांनी कामं जर मॅनेज करून आमदारकी विकली तर ह्याच्यापेक्षा त्या मतदारसंघाला काही वाईट होऊ शकत नाही एवढंच मला सांगण्यासाठी आपल्यासमोर मी आलो ह्याच्यावर काय खुलासे जर वैभव नायकांना माझ्याकडून हवे असतील शंभर टक्के मी तेही पुढच्या माझ्या प्रक्रियेमध्ये द्यायला मी तयार आहे असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका